जय भीम यूट्यूब फॅमिली, काय चालू आहे? नमो बुद्धाय, जय शिवराय. काय खरं नाही राजा आज आमचं. आज पाणी आल्यावर द्या म्हणता सर काम आहे. थोडं थोडी बसली आमच्या बाय, बघा कशा बसली. हे बा पाणी येऊ राहिलं. जय भीम, जय भीम. हे बा पाणी येऊ राहिलं आमच्या बाय.
व्यायाम केला आणि बसलो, पाऊस येऊन राहिला.
सांगा काय करावं आता? हां, घ्या बोला. ज्योतिबाई, दोन शब्द सांगू शकता?
मी नाही सांगत, नाही सांगत. व्यायाम केला आम्ही थोडासा.
पाणी आलं.
पाऊस येऊन राहिला, बसलो.
बसलो.
आता फिरायला जायची इच्छा होती, पण पावसामुळे कोणी जात नाही. काय करा, वाट
बरं, उपासानं काय काय झालं सांगा तुम्ही. कसं वाटून राहिलं उपास?
<laughs> उपास चांगले झाले.
चांगले चालू आहे.
हा, चांगले चालू आहेत.
हो, पण पाणीच नाही सुसू देऊ राहिले. असं असते का मग? हा, सांगा.
सांगा, बस पाऊस येऊन राहिला.
आमच्या एका सोबतीच्या नाकाला लागली धार.
पावसामुळे.
आमच्या एका सोबतीच्या नाकाला लागली धार.
ह्या बसलेल्या आहेत.
काय करता मग? आमच्या एका सोबतीनले जरा सर्दी झाली, ते कशी तिला पॅरालिसिस ते झालेलं आहे ना, त्याच्यामुळे. हे बघा पाणी किती पाऊस चालू आहे. तरी आम्ही केलं बापा पाण्यात, आम्हाला मोठा उठा ठेव, कलाबाईन कराबाईन व्हाबाई आणलं याईनं बोलावून, पोलिसीन बाईनं, निमानं ज्योती. काय करता मोठे बायालेच वाटे काही कमी होतो आणि काही नाही. पहिले संड खातात, संड बंद वाढवतात. आता कमी व जेवण कमीच खा आणि व्यायाम मेंटेनन्स बापा, मेंटेनन्स काय सगळे येऊ राहिले ना, हे का पूर्ण? असं आहे मग. बसलो बाबा आमच्या पोराच्या दारी, पाणी येऊन राहिलं तर आज फिरायला काही जात नाही, म्हणून म्हटलं चला बा दोन शब्द यूट्यूब फॅमिलीला सांगा. नाही.
झाकून घेतलं. तिकडे उडून जाईल.
हे उडतात ना, हे पाणी समोरून पडते, इकडून पडते.
आज काही गाणं गिणं म्हणायची कोणाची तयारी नाही, काहून आमच्या बाया जरा पाण्यानं थंड्यागार झाल्या. <laughs> आमची एक सोबतीण राजा अशी झोपेला आहे, तुम्हाला काय सांगा. आजी रात्रीच फोन केला, आजी मी काही येत नाही. काहून बाई? लय सर्दी झाली, हातपाय दुखू राहिले, उपासही धरते. धरा बाई, काय करता मग? कसं आहे, मजा आहे ना? आमची मजाच आहे बापा. आता मग सुनील्या जरा गरम भजे करायला लावतो बा नाश्त्याले. हो, पाणी येऊ राहिलं ना. हा?
आज मलाही भजे करावं लागतं.
पाणी आलं?
आज रविवार.
तुझा पाऊस चालू आहे ना, भजे करा लागतात, भजे.
नाही, पोरगा 2 दिवस झाले, आई करून दे ना, मला शिकव.
हो का?
शिकव, मला काल मग काय केलं, एक आलू कापला आणि परत त्या पाण्यात ठेवून दिला फ्रीजमध्ये.
भजे करा लागतात.
म्हणजे आता कसं म्हटलं, आता तू हे नाही करत तर कसं काय म्हटलं, राहू दे म्हटलं, आता मला जेवण तिकडे आहे, उद्या सकाळी करू. काय म्हणे, तू उद्या म्हणत होती ना, म्हटलं आता जेवण मला तिकडे आहे ना.
मोठा गोरच आहे बाबा. ठीक आहे, जय भीम.
तर मी खाऊ शकते.